नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे वड्याला मासे धरायला. आमच्या वड्याला आले आज पूर, त्यामुळं आज चाललो आम्ही मासे धरायला, मळे मासे धरायला. बघू किती सापडत्यात. भरपूर पोरं आहे. आज मच्छरदाणी घेऊन जाणार आहे आम्ही, दोन मच्छरदाणी नेणार आहे. बघू किती सापडत्यात, तुम्हाला दाखवतो. चला, आलोय आम्ही मासे धरायला. बघा, मी लेट आलोय. बघा, पोरं आहे मच्छरदाणी लावून इथं. इकडं बी मच्छरदाणी लावून आहे. हे मासे दाखव, मासे दाखव धरलेले. हे बघा, हे मळे धरल्यात, एवढे मासे धरल्यात. अजून पोरं धरत्यात.
चढणीचे मासे.
चढणीचे मासे म्हणतोय पठाण. आमच्या वाड्याला भरपूर पाणी आले. बघा किती पाणी आले. आता कमी झाले, पाऊस गेलाय त्यामुळं. त्यामुळं आलोय आता मासे धरायला. बघू आता किती सापडतील ते दाखवतो तुम्हाला. वरून मासे आले तर हुसकत. बघा दोघ जण. बघू आता किती सापडतात आम्हाला. तिघे जण आहे. चढणीचे मासे पकडायला आलोय. आमच्या का आत्ताशी आमच्या वाड्याला पूर आलाय. बघू किती मासे सापडतात. बघू किती सापडले.
आपल्या कुंडल्या माता बोकांडा होता मी.
हे बघा, मासेच मासे. अशी साईज सापडा पाहिजे जरा, नाही का? मस्त ही साईज बघा, आहे की नाही? कडक माल. कुठे गेला जायच्या का? अरे अरे, हे. हा एक वेगळा वांबळी. आता ही शेवटची मच्छरदाणी उचलायची. बघू किती सापडते, दाखवतो तुम्हाला. थोडेफार सापडल्यात चटणीचे मासे. भरपूर गँग आहे बघा आज, भरपूर पोरं आहे. वरती छोटाली पोरं आहे, बारकाली. इकडं वरती राहायला आम्ही. हलवत्यात पोरं. बघू आता किती सापडतात.
दोघ जण आता वर चालल्यात, वरून मासे हुसकत येणार आहे. बघू आता, हे बारकाले पोरं होते वरती.
आलाय का तो टाकला मा.
आले आता मासे हुसकत, बघू आता किती सापडतील ते दाखवतो. बघू, चला चला चला. खेकड होती म्हणतोय, पण गेली पटपटा दगडाच्या खाली. छोटी खेकड होती म्हणतोय. आता इथून आपल्याला धरणार आहे आता. थांबा, यांना येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. या पुढे या, यांना येऊ द्या ना. आल्यात मासे हुसकत, बघू आता किती सापडतात. एक जण खाली जा, खाली जा. उचललाय, उचललाय, उचललाय. बघू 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 बघू, काय काय आहे, काय काय आहे. कडाला घ्या, कडाला घ्या. किती सापडला कमी आहे. काय भरपूर आहे, भरपूर आहे. खेकड एक आले बघा.
अरे खेकडे दे.
परत मासेच ना.
तर आलं तर नाही भेटणार.
याचेच आहे ना, अंड्यावालेच दिसतातच काय.
हा, ते होते पिशवी घे. पिशवी वाटे घे ना.
हो.
ते कापड ना ना.
हे बघा साईज, सर्वात मोठी साईज आहे की नाही?
गेला भाज्या ते घालतोय.
कुठून आहे दरवाजा याचा? हा. बघा, एवढे सापडले. ताजे ताजे मासे बघा.